टीम इंडियाचा पुढील आंतरराष्ट्रीय सामना कधी, कुठे आणि कोणाविरुद्ध होईल? टीम इंडियाच्या पुढील मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारताने ICC champion trophy 2025मध्ये इतिहास रचला आहे. दुबईत खेळल्या गेलेल्या या शानदार फायनल सामन्यात भारताने न्यूझीलंडचा 4 गडी राखून पराभव करत चॅम्पियन ट्रॉफीचे विजेतेपद पटकावले आहे. कर्णधार रोहित शर्माच्या नेतृत्वाखालील टीम इंडियाने भारतासाठी तिसरी चॅम्पियन ट्रॉफी जिंकली आहे. रोहित शर्माने गेल्या 9 महिन्यात दुसरे ICC विजेतेपद पटकावले आहे. चॅम्पियन ट्रॉफीनंतर टीम इंडियाचे खेळाडू IPLमध्ये व्यस्त असतील. IPLमध्ये खेळल्यानंतर भारतीय संघ पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये मैदानावर उतरण्यास सज्ज होईल. तर टीम इंडियाचा पुढील आंतरराष्ट्रीय सामन्यासाठी अजूनही काही महिने शिल्लक आहेत. भारतीय संघ आता 20 जून रोजी आपला पुढचा सामना खेळण्यासाठी मैदानात उतरणार आहे. तोपर्यंत चाहत्यांना IPLचा आनंद घेण्याची संधी भेटेल. तर भारत संघ इंग्लंड दौऱ्यावर जाणार आहे. जूनमध्ये टीम इंडिया तिथे कसोटी मालिकेसाठी जाईल. पहिला सामना 20 जून रोजी हेडिंगले येथे खेळवला जाईल. ही पाच कसोटी सामन्यांची मालिका असणार आहे. हा दौरा 31 जुलैपर्यंत चालणार आहे. म्हणजे आता पांढऱ्या चेंडूवरून लाल चेंडूकडे स्थलांतर होईल. तर आपण पाहूया भारताच्या इंग्लंड दौऱ्याचे संपूर्ण वेळापत्रक. तर पहिला कसोटी सामना 20 जून रोजी हेडिंगले येथे खेळला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना 2 जुलैला बर्मिंगहॅम, तिसरा कसोटी 10 जुलैला लॉर्ड्स येथे, तर चौथा कसोटी सामना 23 जुलैला मँचेस्टर येथे आणि पाचवा कसोटी सामना 31 जुलैला ओव्हल या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे.